MAREGAON WARTA.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलीस सुरक्षा वाढ. पोलीस अधीक्षक रस्त्यावर उतरणार. दारू पिऊन हुंदडणाऱ्या मद्यपींना सज्जड इशारा. नववर्षाच्या स्वागतासाठी एकतीस डिसेंबर रोजी शहरासह जिल्हाभरात पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महत्त्वाच्या चौकात, गर्दीच्या ठिकाणी, हॉटेल्स, ढाबे व महामार्गावर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार आहे. या दिवशी पोलीस अधीक्षक स्वतः रस्त्यावर उतरून बंदोबस्ताची पाहणी करणार असून वाहतूक नियंत्रण, महिला सुरक्षा व अनुचित प्रकार रोखण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी हुंदडणारे, वाहन चालवणारे किंवा गोंधळ घालणाऱ्या मद्यपींवर तात्काळ व कठोर कारवाई केली जाणार असल्याचा सज्जड इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. एकतीस डिसेंबरच्या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यात ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात येणार आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष दक्षता घेण्यात येणार आहे. संध्याकाळी सात वाजेपासून जिल्ह्यातील सर्व पोलीस रस्त्यावर उतरणार आहे. नागरिकांनी नियमाचे पालन करून शांततेत व सुरक्षित पद्धतीने नववर्ष साजरे करावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
एकतीस डिसेंबरसाठी आम्ही पोलीस प्रशासनाने खूप सिरियसली घेऊन एक ॲक्टिव्ह ऑल आउट ऑपरेशन करणार आहे. त्या दिवस संध्याकाळी सात आठ वाजेपासून आणि रात्री एक दोन वाजेपर्यंत सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार रस्त्यावर येणार आहे. आणि मी नागरिकांना क्लिअरली सूचन करतो की कोणी पण अननेसेसरली दारू पिऊन गाडी चालवणं आणि काही अशा परिस्थिती निर्माण करून भांडण करणं हे उचित नाही आहे. ताकी तुम्ही एकतीस डिसेंबर एन्जॉय करायचे आहे, जिथे आहे तुम्ही ते इथे एन्जॉय करा, पण बारला जाऊन रस्त्यावर येऊन दारू पिणं, भांडण करणं हे आम्ही टॉलरेट नाही करणार आहे. याच्यामुळे खूप इश्यूज होऊ शकतात, ॲक्सिडेंट होऊ शकतात, काही भांडण होऊ शकतात. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो, तुम्ही सेफली आणि हॅपीली एकतीस डिसेंबर एन्जॉय करा आणि पोलीस प्रशासनाला पण मदत करा आणि तुमच्या सेफ्टीसाठी तुम्ही रूल्स फॉलो करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.